आळंदी हे गाव आज घडीला फक्त संत ज्ञानेश्वरांच्या नावानं ओळखलं जातं. पण माऊली, तुम्हाला माहिती आहे का, एक काळ असा होता जेव्हा आळंदीतच ज्ञानेश्वरांना कोणी ओळखत नव्हतं. आज जी जागा संत ज्ञानेश्वरांचं समाधी स्थळ म्हणून ओळखली जाते, ती जागा कधी काळी झाडा झुडपांनी वेढलेली होती. जिथे आज भक्तांची मांदियाळी असते, तिथे एकेकाळी जंगली श्वापदांचं वास्तव्य होतं आणि घनदाट जंगलामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं अस्तित्व विरून गेलं होतं. म्हणजे एकंदरीतच काय, तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं नामोनिशाणही कोणाला ठाऊक नव्हतं. मग अशी बिकट परिस्थिती असताना ज्ञानेश्वर महाराजांची समाधी नेमकी सापडली तरी कशी? माऊलींच्या समाधीचा शोध नेमका कोणी घेतला? आणि जी जागा पूर्वी फक्त झाडा झुडपांनी वेढलेली होती, त्या जागेची पुन्हा अलंकापुरी कशी झाली, हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. जय हरी माऊली, मी भाग्यश्री आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. तर माऊली, संत ज्ञानेश्वरांची समाधी नेमकी कशी सापडली याचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासात डोकवावं लागेल. यात आपण संत ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यकाळ बघितला तर वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी म्हणजेच 1296ला त्यांनी आळंदी इथं सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात संजीवन समाधी घेतली. त्यांनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा तिथं संत निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई आणि संत ज्ञानदेव महाराज यांच्यासह कित्येक वारकरी भक्त उपस्थित होते. तेव्हा संत नामदेवांच्या मुलांनीच ज्ञानेश्वरांच्या समाधी सोहळ्याची तयारी केली होती, असं ऐतिहासिक संदर्भ सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर थोड्या थोड्या कालावधीनं विविध ठिकाणी निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनी देखील समाधी घेतली आणि आपला कार्यकाळ संपवला. या चारही भावांनी अगदी तरुण वयातच समाधी घेतली आहे. त्यामुळे कालांतरानं तेव्हाच्या लोकांनी या समाधी स्थळांकडे दुर्लक्ष केलं आणि ज्या पवित्र ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली, ज्या जागेचं जंगलात रूपांतर झालं, तेव्हा ती समाधी कोणाला सापडेल किंवा कोणी ती शोधून काढेल अशी शक्यता देखील नव्हती. म्हणून सुमारे 250 वर्ष ज्ञानदेवांची समाधी अज्ञात अवस्थेतच राहिली. शिवाय फक्त समाधीच नाही तर ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीची देखील मोठ्या प्रमाणात हेळसांड झाली होती. त्यांनी लिहिलेला मूळ ग्रंथा बदल करून लोक स्वतःच्या फायद्यानुसार तो ग्रंथ बदलत गेले. मात्र कालांतरानं संत एकनाथ महाराजांनी संत साहित्याचा अभ्यास सुरू केला. त्यात त्यांनी ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ग्रंथाचा देखील अभ्यास सुरू केला. हा अभ्यास सुरू असताना एकदा त्यांना स्वतः संत ज्ञानेश्वर महाराजांनीच दृष्टांत दिला आणि स्वप्नात येऊन, मी आळंदीत आहे, माझ्या गळ्याभोवती अजान वृक्षांची मुळं जडली आहेत, तू आळंदीत येऊन मला कहाड असा आदेश दिला.
त्या आदेशानुसार एकनाथ महाराज आळंदीला गेले आणि त्यांनी संपूर्ण जंगल पालथं घालून ज्ञानेश्वरांची समाधी शोधून काढली. त्या समाधीला अजान वृक्षाच्या वेढ्यातून मोकळं केलं आणि तिथे समाधीचं मंदिर उभारलं. हे सगळं करत असताना त्यांनी स्वतः ज्ञानेश्वरांनी दर्शन दिलं आणि आपल्या समाधीबरोबरच आपल्या लिहिलेल्या ज्ञानेश्वरीची देखील शुद्धी करायला सांगितली आणि 3 दिवस एकनाथांना ज्ञानेश्वरीचा अर्थ समजावून सांगितला. तेव्हा ज्ञानेश्वरांच्या आदेशानुसार एकनाथांनी मूळ ज्ञानेश्वरी शोधून काढली आणि लोकांना त्याचा बोध दिला. तेव्हापासून आळंदीत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीची नित्य पूजा होऊ लागली. समाधी मंदिराची अवस्था दिवसेंदिवस सुधारत गेली आणि आळंदीची पुन्हा एकदा अलंकापुरी झाली. तेव्हा आज जरी लाखो वारकरी ज्ञानेश्वराच्या समाधी दर्शनासाठी आळंदीला जात असले तरी त्या समाधीच्या संशोधनाचं श्रेय मात्र पैठणच्या संत एकनाथ महाराजांचं आहे. तेव्हा ज्ञानदेवांच्या समाधीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.